नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मी आनंदी. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की मी महिन्याला 15 ते 20 हजार रुपये कसे कमवते आणि जुन्या कपड्यांपासून मी गोधडी कशी शिवते हे पण मी तुम्हाला त्याविषयी माझ्या बिझनेसविषयी माहिती सांगणार आहे. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला मी तुम्हाला जुन्या कपड्यांचा बिझनेस कसा चालू करायचा किंवा कशा गोधड्या शिवायच्या किंवा कस्टमरकडून कशा गोधड्यांची ऑर्डर घ्यायची किंवा कस्टमरला तुम्ही म्हणजे कस्टमरला कशी क्वालिटी द्यायची आणि मी किती साड्यांपासून गोधड्या शिवते किंवा किती ह्या गोधडींमध्ये किती कपडे वापरते आणि किती जाड शिवते किंवा किती जाड पातळ शिवते, कस्टमर कसे वाढवायचे त्याविषयी पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि पैसे मी कमीत कमी महिन्याला ना 15 ते 20 हजार रुपये कमवते, तसे तुम्ही कमवू शकता. ह्याविषयी मी तुम्हाला मोटिवेशन करणार आहे. चला मग आज तुम्हाला दाखवणार आहे गोधड्या म्हणजे जाड पातळ कस्टमरला कसे म्हणजे कस्टमर कसे कन्व्हर्ट करायचे आपल्यापासून, कशी क्वालिटी द्यायची त्याविषयी तुम्हाला माहिती सांगणार आहे. आणि गोधड्या पण मी तुम्हाला त्याविषयी दाखवणार आहे. मी ह्या एका आठवड्यात मी हे गोधड्या पूर्ण शिवलेले आहेत. आणि मी राहते कुठे मी तुम्हाला त्याविषयी सांगते. मी निगडीमध्ये राहते, पुणे निगडीमध्ये राहते. आणि तुम्हाला आहे ना जर माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचं असेल खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देत आहे. आणि मी किती गोधड्यांचे किती रुपये घेते त्याविषयी मी गोधड्यांची प्रत्येक गोधड्यांची मी तुम्हाला किंमत सांगणार आहे. आणि ह्याच्यामध्ये छोट्या कपड्यांची वेगळी किंमत आहे आणि त्या साड्यांपासून वेगळी किंमत दिलेली म्हणजे लावलेली आहे. मग चला तुम्हाला आज गोधड्या दाखवते तुम्हाला. आणि खूप त्यांची अशी कमेंट होते की म्हणजे जुन्या कपड्यांपासून गोधडी शिवता का, जीन्स पॅन्टपासून गोधडी शिवता का, उंदराने फाडलेल्या कपड्यांपासून तुम्ही साड्यांपासून गोधडी शिवता का? तर मी हो, मी गोधड्या शिवते. उंदराने फाडलेल्या कपड्यांपासून पण मी गोधडी शिवते. आणि फक्त वरती साडी नवीन दिली पाहिजे लावायला, त्याच्या आतमध्ये कसे असले फक्त स्वच्छ कपडे पाहिजेत आणि त्याच्यापासून मी गोधडी शिवते. खूप ताईने असा पण प्रश्न विचारला की मला गोधड्या शिवायच्या आहेत, तर तुम्ही मी निगडीला राहते, निगडीमध्ये रुपीनगरमध्ये राहते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे. शक्यतो कॉल करू नका, तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आणि तुम्हाला इथं आणून गोधड्या द्यावं लागतील आणि घेऊन जावं लागतील. मी अजून ऑनलाईन वगैरे काही चालू केलेलं नाही. जर तुम्ही ऑनलाईन पाठवू शकता तर पाठवा, तसं काही माझी हरकत नाही. फक्त मला अजून त्याविषयी ऑनलाईनविषयी मला अजून काही माहिती नाही आहे, म्हणून मी ऑनलाईनचा अजून काही बिझनेस चालू केलेला नाही. जसं माहिती होईल तसं ऑनलाईनचे तसे मी ऑनलाईन चालू करेल. आणि मला हा खूप लांबून लांबून ऑर्डर आलेले आहेत आणि मी छोट्या कपड्यांपासून अगदी जीन्स कपड्यांपासून पण मी गोधडी शिवते, त्याविषयी मी तुम्हाला दाखवणार आहे. त्या गोधड्यांमध्ये मी काय काय वापर केलेला आहे, चला मग बघूया.
तुम्हाला गोधड्या म्हणजे दाखवण्या अगोदर आहे ना मी तुम्हाला गोधड्यात मी कुठले कुठले कपड्यांचा वापर केलेला आहे आणि कोणते कोणते कपडे वापरते त्याविषयी मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही बघा. अशा शर्टापासून पण मी गोधडी शिवते. बघा हे असे शर्ट आहेत आणि फाटके असले तरी चालतात, मला आतमध्ये टाकायला काही हरकत नाही. अशा शर्टापासून वापर करते. आता ह्या पॅन्ट आहेत, ह्या पॅन्टीचा पण आहे ना असा पूर्ण वापर केला जातो. फक्त हा कंबरपट्टी आणि असा पायाचा भाग एवढा फक्त वापर केला नाही, पूर्ण मधला कपडा आहे ना तो वापरला जातो. आणि तसंच हा शर्टाचा आहे, मी शॅम्पल तुम्हाला दाखवते. आणि ह्या असे शर्ट आहेत ना, ह्या शर्टाचा पूर्ण असं मागणं पुढचं पूर्ण बाह्या वगैरे वापर केला जातो. फक्त खिसे आणि कॉलरचा भाग आणि ह्या बाह्या असा वापर केलेला जात नाही. आणि याचे मी व्हिडिओ टाकलेले आहेत पाठीमागच्या शर्टापासून गोधड्यांचे वगैरे. आता हा बरमुडा आहे, हा बरमुडाचा फक्त कमरेचा भाग आणि हे चैन याचा पण वापर केला जातो. हे पूर्ण ह्याचा वापर केला जातो. म्हणजे असं इलास्टिक असे जर असले ना कॉटनचे बरमुडे, त्याच्यापासून पण मी गोधडी शिवते. आता हे शाळेचे युनिफॉर्म आहेत. आता हे ताईंचे आहेत, एका ताईंचे आहेत. आता हे शाळेचे युनिफॉर्मचे सुद्धा मी वापर केला जातो. बघा, ह्या शाळेचे युनिफॉर्म पण तुमच्याकडे असतील तर अशा शाळेचे जुने युनिफॉर्म न कोणाला देता, कारण युनिफॉर्म कोणी वापरत नाही. आणि अशा प्रकारे मी ह्याची पण गोधडी शिवलेली आहे. आणि ही जीन्सची पॅन्ट आहे. आता ही जीन्सची पॅन्टचा पण मी वापर करते, पण जीन्सची पॅन्टचं काय ते गोधडी थोडी कडक होते. बघा, आता हे पण जीन्सची पॅन्टचे कसं आहे, ह्याचा पण पूर्ण कमरेचा भाग काढला जातो आणि ह्याची पायाची जाड शिलाई असते ना ती पण काढली जाते आणि त्याचा पूर्ण असा वापर केलेला जातो. पाहू शकता. मग म्हणजे मी ह्या जुन्या कपड्यांपासून किती गोधड्या खूप खूप छान छान शिवते. आता मी तुम्हाला दाखवते गोधड्या. ह्या गोधड्यांमध्ये पण तसं हाच वापर करून मी ह्या गोधड्या शिवलेल्या आहेत. तर मी तुम्हाला दाखवते. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेलाच आहे आणि जर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जर माझा एखादाच नंबर हे नाहीच भेटला तर आहे ना तुम्ही प्रत्येक म्हणजे मी कमेंटला प्रत्येक कमेंटला मी उत्तर देते. तसं तुम्ही कमेंट करा, तुम्हाला कुठल्या प्रश्नाचे उत्तर आहे मी ते कमेंटला नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. चला मी तुम्हाला दाखवते. तर ही पहा पहिली गोधडी. आता ही पूर्ण डिझाईनची गोधडी आहे. ह्याच्या अगोदर पण पूर्ण डिझाईनची गोधडी आलेली आहे आणि वेलवेटची डिझाईनची होती, तसेच ताईने ही मला दुसरी दिलेली आहे गोधडी आणि त्यांनी वरून डिझाईन करून दिलेली आहे. मी काही डिझाईन केलेली नाही. पाहू शकता. आणि ह्याच्यामध्ये ना पूर्ण ही ब्लँकेटची गोधडी आहे, पूर्ण ब्लँकेटचा वापर केलेला आहे. आणि याची किंमत किती आहे तुम्हाला सांगते. याचे मी 250 रुपये घेतलेले आहेत बा. आणि ही दीड पट्टीची थोडीशी कमी आहे, हे दीड पट्टीची नाही सव्वा पट्टीची आहे. आणि याचे मी 250 रुपये घेतले, कारण 250 रुपये कारण ह्याच्यामध्ये पॅन्टीचा वापर केलेला आहे, पॅन्ट आणि शर्टाचा थोडा वापर केलेला आहे, त्यामुळे मी थोडे एक्स्ट्रा जास्त लावलेले आहेत. आणि पाहू शकता अशी डिझाईन केलेली आहे. हो का, ही डिझाईन बघा किती मस्त आहे. बघा, पूर्ण स्टारची डिझाईनची गोधडी आहे आणि इकडून पण फिनिशिंग वगैरे पाहू शकता मस्त. हा. आणि जुन्या कपड्यांपासून बनवलेली आहे. हा. आणि हे बघा गोट वगैरे किती मस्त मारलेले आहे, फिनिशिंग वगैरे एकच नंबर आहे आणि डबल टिपा केलेल्या आहेत ह्या गोटला मारलेले आहेत. आता तशा प्रकारे मी तुम्हाला दुसरी गोधडी दाखवते. आणि हे पूर्ण जीन्सच्या कपड्याचा वापर केलेला आहे, ह्याला पूर्ण मॅचिंगचा धागा वापरलेला आहे. आणि साईज याची आहे ना दीड साईज आहे. दीड साईज म्हणजे कशी असते ती तुम्हाला सांगते, किंवा दीड पट्टी म्हणजे कशी असते तुम्हाला सांगते. मला त्या दीड पट्टी किंवा दीड साडी याचा अर्थ सांगते तुम्हाला.
हो का, आता ही ह्या किनारीपासून ते ह्या किनारीपर्यंत ही अखंड साडी असते, पाहू शकता ही अखंड साडी. आणि इथून त्याचे अर्धा भाग, ह्याला दीड पट्टी म्हणतात. आणि सव्वा पट्टी कशाला म्हणतात, त्याच्यातून अर्धा भाग याला. आणि दोन डबल बेडचे कशाला म्हणतात, हा पूर्ण एक भाग आणि तसंच ह्याला पूर्ण एक भाग जोडलेला, त्याला डबल बेडची गोधडी म्हणतात. आता हे पाहू शकता, ह्याला पूर्ण मॅचिंगचा धागा मी लावलेला आहे बघा. आणि ह्याला मॅचिंगचा ते त्याला वेगळा गोट नको होता म्हणून त्याला मी मॅचिंगचा तसा गोट मारलेला आहे. आणि याचा व्हिडिओ बहुतेक नाहीये, आला तर येईल एखाद्या वेळेस, कारण मोबाईल खराब झालेला आहे, त्याच्यामध्ये आहे तो. बघा फिनिशिंग वगैरे एकच नंबर आहे आणि परफेक्ट ह्याला पण असा मॅचिंग हा गोट झालेला आहे. बघा ह्याला मॅचिंग असा, बघा ह्या फुलाला किंवा ह्या डिझाईनला मॅचिंग असा हा गोट झालेला आहे. बघा फिनिशिंग वगैरे 2-2 इंचाचे बॉक्स. आणि ह्याच्यामध्ये मी काय वापर केलेला आहे तर ह्याच्यामध्ये मी जीन्स कपड्यांचा वापर केलेला आहे. आणि मी याचे किती घेतले तर 300 रुपये घेतलेले आहेत, कारण जीन्सचे कपडे फाडायला वगैरे टाकायला वगैरे वेळ जातो आणि शिवायला पण खूप वेळ जातो, म्हणून मी याचे 300 रुपये घेतलेले आहेत. आणि मला ह्या ताईने भोसरीवरनं दिलेले आहेत आणि ह्यांचे 3 गोधडे आहेत. आणि हे त्यांनी व्हिडिओ म्हणजे जे युट्यूबला व्हिडिओ टाकतात ना त्यांचेच बघून आलेले हे ऑर्डर आहेत. तर आता आता ही त्या ताईंची दुसरी गोधडी आहे, त्याला मी फक्त कवर लावलेला आहे आणि जुनी गोधडी आहे, हात शिलाई केलेली त्यांनी, म्हणजे हाताने टाकले, पूर्ण ह्याला मॅचिंग धागा वापरलेला आहे. आणि मी याला मॅचिंग असा गोट मारलेला आहे. बघा ह्या साडीतील किनारीचा असा गोट आहे, पाहू शकता फिनिशिंग वगैरे, आणि डबल टिपा मारलेले आहेत. बघा ह्याला सव्वापट्टीची म्हणतात ह्याला. बघा इथून ते इथपर्यंत आणि इथून ते इथपर्यंत ह्याला सव्वापट्टी म्हणतात. ह्याचे मी 200 रुपये घेतलेले आहेत पूर्ण कव्हर लावायला आणि पूर्ण मॅचिंगचा धागा मी ह्याच्यामध्ये वापरलेला आहे. बघा पाहू शकता असा पूर्ण मॅचिंगचा धागा, त्यांना व्हाईट कलरचा धागा नको होता, पूर्ण मॅचिंगचा धागा हवा होता आणि पूर्ण मॅचिंगचा धागा वापरलेला. आता उलटून पण पाहू शकता, ह्याला पण पूर्ण मॅचिंगचा धागा लावलेला आहे. बघा तुम्हाला बॉक्स जास्त करून दिसणार नाही, मॅचिंगचा धागा बघा. बघा ह्या साईडने पण उलटी साईड बघा पूर्ण हे. आता तशा प्रकारे त्या साईडची परत दुसरी गोधडी आहे, तिसरी गोधडी आहे. आणि त्यांनी पहिले ऑलरेडी 2 शिवून नेलेले आहेत आणि ह्यानंतरच्या 3 गोधड्या आहेत. बघा हे त्यांची हे दीड पट्टीची आहे आणि वरून काटापदराची पण साडी तुम्ही लावू शकता. बघा दीड पट्टी कशाला म्हणतात इथून. आणि त्यांना वेगळा गोट नको होता, ह्या साडीला असा माहिती हा गोट हवा होता. बघा हा गोट, आता हा गोट कशासाठी मारला जातो ह्या गोटविषयी तुम्हाला माहिती सांगते. कारण ज्यावेळेस आपण उभ्या आडव्या टिपा मारल्या जातात मग काय होतं, गोट नाही मारला तर पहिलं कसं असायचं साईडने असा दुमडून इथून सुरुवात करत होती. मग आता तसं मशीनवरती तसं करता येत नाही कारण मध्ये घोळ येतो, म्हणून आहे ना उभ्या आडव्या टिपा मारल्यानंतर ते टीप निघू नये म्हणून हा गोट मारला जातो. ह्या गोट मारल्यामुळे अजिबात टिपा उसवत नाही आणि गोदडी तुम्हाला 10 वर्ष म्हणलं तर आरामशीर टिकते. फक्त कापडवरचं छान पाहिजे आणि व्यवस्थित पाहिजे, म्हणजे न फाटलेलं पाहिजे.
आणि चांगल्या क्वालिटीचं पाहिजे. तुम्ही नवीन वापरा किंवा जुनं वापरा, जसं का नवीन क्वालिटी छान पाहिजे. बघा, ही काटापदराची साडी आहे आणि याच्यामध्ये पूर्ण मी शर्टाचा वापर केलेला आहे आणि त्या गोधडीमध्ये जीन्सचा वापर केलेला होता, जीन्स कपड्यापासून. आणि ह्या गोधडीमध्ये मी पूर्ण जीन्सचा म्हणजे टी शर्टापासून वापर केलेला आहे. शर्टापासून ही गोधडी मी पूर्ण शिवलेली आहे. आता उलटून पाहू शकते, ह्याला पण पूर्ण मी मॅचिंग धागा लावलेला आहे. आता हे उलटून पाहू शकता. बघा, आता ह्या साईडने पण पूर्ण मी मॅचिंग धागाचा वापर केलेला आहे आणि ही दीड पट्टीची गोधडी आहे आणि हे बोसरीवरनं मला ऑर्डर आलेली आहे. आता ही डबल बेडची गोधडी आहे. आता ह्याला डबल बेडची गोधडी कशी म्हणतात? आता हे भीमाशंकरनं ऑर्डर आलेले. आता हे भीमाशंकर ऑर्डरचे, आता मला ही ऑर्डर येऊन आहे ना कमीत कमी मला 7-8 महिने झाले असेल मी गोधड्या सांभाळते. 6 महिने झाले मी गोधडी सांभाळते. आणि त्या ताईंनी मला, मी सांगितलं त्या ताईंना नंबर द्या तुमचा, तर त्या ताई म्हटलं की मी इथं जॉबला आहे म्हणे, मी रोज येते जाते म्हणे, मी 2 तारखेच्या आतपर्यंत तुमची गोधडी घेऊन जाईल म्हटले. आणि आता हे 2 तारखे किती उलटून गेलेत, पण त्यांना ताईंचा पत्ता ना त्या गोधड्यांचा पत्ता. आता हे भीमाशंकरला मी कुठे शोधत राहू? बघा आता फिनिशिंग वगैरे किती मस्त आहे आणि पूर्ण आहे ना ही नऊवारी साडी नवीन ह्याच्यामध्ये पूर्ण वापर केलेले आहेत, म्हणजे नवीन नऊवारी साड्या जे लग्नात येतात ना त्याच्यामध्ये. आणि पूर्ण ह्या ताईने नवीन खालून वरून आहे ना सेम अशाच आणि डबल बेडची गोधडी आहे. त्याला काय मी मॅचिंग धागा वगैरे वापरलेला नाही, जो आहे तो व्हाईट कलरचा धागा वापरलेला आहे आणि खालून वरून त्यांना सेम हवी होती. बघा ह्या अशा प्रकारे किती मस्त झालेली आहे डबल बेडची गोधडी. आपली फिनिशिंग वगैरे एकच नंबर आहे. आता ह्या दीड पट्टीच्या गोधडीमध्ये किती साड्यांचा मी वापर केलेला आहे. फक्त मी आहे ना हे दीड पट्टीची गोधडी त्या ताईंना वॉशिंग मशीन मध्ये वॉशेबल हवी होती, म्हणजे मशीन मध्ये अशी सहज बसता आली पाहिजे अशी त्यांना गोधडी हवी होती. तर मी ह्या गोधडीमध्ये फक्त सहा साड्यांचा वापर केलेला आहे. फक्त काटापदराची एक साडी टाकलेली आहे, फक्त कडक धागा येण्यासाठी, नाही तर गोळा होतो तो धागा येत नाही व्यवस्थित, टीप येत नाही. म्हणून पाहू शकता फिनिशिंग वगैरे किती एकच नंबर आहे बघा. आणि ह्याला उठून असा मी असा गोट मारलेला आहे, उठून दिसून त्या ताईंच्या मी एक्स्ट्रा कापड वगैरे काही वापरलेलं नाही, जे काय आहे ते त्या ताईंच्या साडीमधलंच कापड आहे. अशा प्रकारे गोट मारलेला आहे. आणि पातळ गोधडी शिवल्यानं काय होतं माहितीये, धागा असा ओढून येतो, त्यामुळे जास्त करून पातळ गोधडी शिवू नका तुम्ही. बघा आता असं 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 ओढून आल्यासारखं होतं. बघा फिनिशिंग वगैरे किती एक नंबर आहे की नाही. बघा उलटी साईज बघा आणि सरळ साईज बघा. आणि त्यांच्या 2 गोधड्या आहेत आणि ह्या गोधड्या माझ्या हैदराबादला जाणार आहेत, त्यांच्या मुलीला देणार आहे, त्या रक्षाबंधनासाठी आलेले होते म्हणून त्यांना अर्जंट हवे होत्या, म्हणून ह्या मी 2 दिवसात शिवलेले आहेत. आता तशी ते त्यांची दुसरी आहे.
बघा, मी असे तुम्हाला जर अर्जंट हवी असेल ना तर अर्जंट पण मी तुम्हाला शिवून देत जाईल. 2 दिवसामध्ये म्हणलं तर 2 दिवसामध्ये पण तुम्हाला क्लिअर करून देत जाईल. फक्त तुम्हाला आणून द्यावं लागतील आणि घेऊन जावं लागतं. बघा फिनिशिंग वगैरे किती एक नंबर मस्त आहे की नाही, एक नंबर. बघा, जुन्या कपड्यांपासून असा मस्त प्रकार माझा हा बिझनेस आहे. तुम्ही पण करू शकता बिझनेस. आणि मी याचे किती रुपये घेतले तर याचे मी 250 रुपये घेतलेले आहेत. तर 250 रुपये तर का, तुम्हाला वाटतं की त्याचे 300 रुपये घेतले, याचे 250 रुपये. फक्त ह्या साड्यांचा वापर केलेला आहे म्हणून मी याचे 250 रुपये घेतलेले आहेत. बघा किती मस्त प्रकारे हा तुम्ही बिझनेस म्हणलं बिझनेस पण करू शकता. जुन्या कपड्यांपासून माझा हा बिझनेस आहे आणि ह्या जुन्या कपड्यांचा वापर करून महिन्याला 15 ते 20 हजार रुपये कमवते. गालीचा असतो ना गालीचा, त्या गालीच्यापासून मी गोधडी तयार केलेली आहे बघा. आणि याचा व्हिडिओ टाकलेला आहे मी अगोदरच. बघा फिनिशिंग वगैरे किती मस्त. हा, जर तुम्हाला मी ही गोधडी कशी शिवलेली आहे बघायची असेल ना तर माझ्या युट्यूब चॅनेलवरती मी हा गोधडीचा व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही पाहून बघू शकता. मी साईडला स्क्रीनवरती वरती लावेलच याचा व्हिडिओ किंवा फोटो लावेलच, तर तिथं पाहून बघू शकता. म्हणजे गालीच्यापासून हा म्हणजे गालीच्या न टाकून देतापासून ही मी गोधडी केलेली आहे तयार. कसं म्हणजे ते गालीच्या वरचं कसं कापड निघून जातं, कापूस निघून जातो, मग ते गालीच्या काय करायचं काय, म्हणून मग त्याच्यामध्ये मी जे फाटके कपडे त्याच्यामध्ये वापरलेले आहेत आणि त्याच्यापासून मी अशी छान मस्त प्रकारे अशी काचच्या पदराची अशी छान मऊसूत अशी मस्त प्रकारे गोधडी शिवलेली आहे. आणि पूर्ण याचा आहे ना याला मी असा मॅचिंग असा गोट मारलेला आहे. बघा पाहू शकता फिनिशिंग वगैरे बघू शकता, एक नंबरचा आहे की नाही आपली. बघा किती मस्त आपल्या गोधड्या आहेत. आता ही पण डबल बेडचीच गोधडी आहे. याच्यामध्ये पूर्ण मी साड्यांचा वापर केलेला आहे. बघा किती मस्त वगैरे फिनिशिंग वगैरे एकच नंबर. आणि मी असा पिवळा कलरचा याला येलो कलरचा मी साडीमधलाच गोट मारलेला आहे. आणि डबल बेडचे ह्याच्या साड्यांचा वापर केल्याने मी याचे किती घेतलेले आहेत तर याचे मी 350 रुपये घेतलेले आहेत. आता ह्या जुन्या गोधडींना मी पाल लावलेला आहे. बघा ही जड गोधडी आहे आणि खूप हात टाके टाके लावलेले आहेत. आणि मी याचे किती रुपये घेतले तर याचे मी 250 रुपये घेतलेले आहेत, कारण खूप जाड होती, मला शिवायला खूप तकलीफ झालेली आहे, कारण मशीनवरती सरकत नव्हती बा, त्यामुळे मी याचे 250 रुपये घेतलेले आहे. आणि याचे बॉक्स पण पाहू शकता किती मस्त जवळजवळ 2-2 इंचाचे असे बॉक्स मारलेले आहे. आणि ह्यालाच असं उठून दिसावं म्हणून असा मी निळ्या कलरचा असा गोट मारलेला आहे. आता तशा प्रकारे आता ही पण डबल बेडची गोधडी आहे. आता पूर्ण ही डबल बेडची गोधडी का, तर त्या त्या ताईंनी सांगितली की आमच्याकडे छोटे छोटे लहान मुलं आहेत, तर त्यांनी म्हणजे त्यांच्या लहान मुलं येते तर लहान मुलांचे कसं सू वगैरे शी खाली गादीवरती वल्ल वगैरे होते, तर त्यासाठी ना ही गोधडी त्यांना हातरायची होती, म्हणून त्या ताईंनी डबल बेडचं माप काढून मला हे गोधडी आणून दिलेले आहे. पूर्ण त्यांचं म्हणजे असं डबल बेडची गोधडी आहे बघा, पाहू शकता. आणि बेडशीट वरून बेडशीटचा वापर केलेला आहे आणि खालून साड्यांचा वापर केलेला आहे. आणि त्यालाच असा मॅचिंग आहे ना, मी ह्या मधल्या पट्टीला मॅचिंग असा गोठ मारलेला आहे. बघा फिनिशिंग वगैरे एकच नंबर आहे. आणि हे बेडशीट आहे ना मधनं फाटलेलं होतं बघा, हे पूर्ण फाटलेलं होतं, त्याला म्हणून असा मी ना जॉईंट केलेला आहे. बघा हा तुम्हाला जॉईंट दिसत असेल बेडशीटचा, असं वरून जॉईंट दिलेला आहे बघा. पूर्ण नवीन होतं पण इथं इस्त्री करताना त्यांच्याकडून जळलेलं होतं म्हणून इथं मी जॉईंट केलेलं आहे. आता ही दीड पट्टीची गोधडी आहे, ह्याचे मी 300 रुपये घेतलेले. तर ह्याचे 300 रुपये का घेतलेले आहेत? ह्याच्यामध्ये लहान मुलांचे जे टी शर्टचे असतात ना, टी शर्ट लहान मुलांचे, मोठ्या मुलांचे, मोठ्या माणसाचे टी शर्ट, शर्ट, पॅन्ट याचा वापर केलेला आहे. मला याचा कटिंग करायला वेळ जातो म्हणून मी याचे 50 रुपये एक्स्ट्रा लावले आणि याचे 300 रुपये घेतलेले. पाहू शकता फिनिशिंग वगैरे किती एकच नंबर. आणि मी ह्याला असा मॅचिंग आहे ना, ह्याला असा मॅचिंग असा आंबा कलरचा मी काटापदरा साडीचा गोट मारलेला आहे. बघा फिनिशिंग वगैरे एकच नंबर आहे की नाही आपली. बघा खूप पातळ आणि मशीनमध्ये वॉशेबल असा आपली गोधडी आहे. आणि जर तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही मेसेज करू शकता, कॉल करू शकता.
सिंगल बेडची गोधडी आहे बघा. सिंगल बेड म्हणजे हे तो म्हणजे सिंगल साडीची, तिथून ते इथपर्यंत एक साडी पाहू शकता, असे इथून ते इथपर्यंत ही साडी, त्याला सिंगल बेड म्हणते ते. आणि ह्याच्यामध्ये काय वापर केलेला आहे तर ह्याच्यामध्ये मी साड्यांचा वापर केलेला आहे. पूर्ण साड्या येत्या, 5 साड्या येत्या आणि खालून वरून एकच लावायला साडी दिलेली आहे. हे खालून वरून आहे ना बघा असे 2-2 इंचाचे बॉक्स मारलेले आहेत. आणि पाहू शकता अशा प्रकारे असा गोठ मारलेला आहे, खालून वरून एकच वापर केलेला आहे. अशी मस्त फिनिशिंग दिली ना कस्टमरला की कस्टमर ऑटोमॅटिक जॉईंट होतात. कस्टमरला असं सेल म्हणजे असं बोलावं लागत नाही की आमच्याकडे या वगैरे, कारण एका कस्टमरची फिनिशिंग चांगली दिली ती एकच कस्टमर 10 कस्टमरला बोलवतं, कस्टमरला सांगतं की ह्यांची, आणि स्वस्तात मस्त क्वालिटी द्यायची, त्यामुळं खूप छान गिऱ्हाईक आपल्याकडे वळतं. बघा आता माझी फिनिशिंग वगैरे किती मस्त आहे, अजिबात घोळा वगैरे काही झालेलं नाही. आणि मी याचे 200 रुपये घेतलेले आहेत. बघा स्वस्तात मस्त असा जुन्या कपड्यांपासून माझा हा व्यवसाय आहे, खूप छान चालू आहे माझा हा व्यवसाय. चला
आणि पाहू शकता अशा प्रकारे ही उलटी साईज आहे. बघा फिनिशिंग वगैरे किती एकच नंबर आहे आपली. बॉक्स वगैरे 2-2 इंचावरती आहेत. ही डबल बेडची गोधडी आहे. तर बघा फिनिशिंग यांना. आणि हे कोकणातले त्यांची आहे ऑर्डर आणि हे त्यांना कोकणामध्ये द्यायचे आहे गावाकडे. बघा पूर्ण या कोकणातले येत असतात ना त्यांना त्यांना वरून नऊवारी साडी कॉटनचीच लावतात ते, आपले टेरिकॉट अजिबात वापर करत नाहीत. अशा प्रकारे त्यांचे जेवढ्या कोकणातल्या त्यांनी नेलेले आहेत ना, म्हणजे कोकण साईडच्या भागाचे, त्यांनी पूर्ण अशा नऊवारी साड्यांचा वापर केलेला आहे. टेरिकोटचा वगैरे अजिबात वापर केलेला नाही. आणि उन्हाळ्यात वगैरे, उन्हाळ्यात हिवाळ्यात पूर्ण असा उबदार अशी गोधडी देते आपली ही. बघ खालून वरून अशा नऊवारी साडीचा वापर केलेला आहे. बघा फिनिशिंग वगैरे एकच नंबर. आणि याच्यामध्ये काटापदराचा साडीचा वापर केलेला आहे आणि काही टी शर्टचा काही पॅन्टचा वापर केलेला आहे. मी ते 400 रुपये घेतलेले आहेत. आता हे पण नऊवारी साडीचं आहे. बघा खालून आता ही शेपेटची गोधडी आहे. बघा ही डबल बेडची गोधडी आहे, पूर्ण नऊवारी साडी केलेला आहे. आतून पण नऊवारी साड्यांचा वापर केलेला आहे, तर वरूनही नऊवारी साड्यांचा वापर केलेला आहे. आणि हे जे लग्नात येतात ना आयराला, जे इकडे तिकडे फिरतात साड्या ह्याच्या घरी त्याच्या घरी त्याच्या घरी ह्याच्या घरी, तर ह्या साड्या सर्व एकत्र गोधडीमध्ये उपयोग केलेला आहे. आता ह्या कोणाच्या घरी जाणार नाही, फक्त आता हे गोधडी म्हणूनच उपयोगात येईल एकाच्या घरी. बघा तुमच्याकडे अशा साड्या असतील ना तर तुम्ही पण अशा मस्त प्रकारे अशा गोधड्या, हे गोधडी मी कशी शिवलेली आहे, ह्या गोधडीच्या आतमध्ये काय वापर केलेला आहे याचे तुम्हाला जर व्हिडिओ पाहिजे असेल तर मी माझ्या युट्यूब चॅनलवरती टाकलेले आहेत. पाठीमागे सर्व कपड्यांचे मी ह्या गोधड्यांचे ना सर्व गोधड्यांचे व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही चाहून पाहू शकता. आणि व्हिडिओ जर माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि माझ्या गोधड्या कशा वाटल्या नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला नक्की सांगा की तुम्हाला माझी गोधडी कोणती आवडली आणि तुम्ही कुठल्या भागातून व्हिडिओ माझे बघत आहात ते पण नक्की कमेंटद्वारे उत्तर सांगा. आणि मी तुम्हाला जर गोधड्या माझ्याकडे अशा शिवून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा माझा नंबर दिलेला आहे. जर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा मेसेज करू शकता किंवा कॉल करू शकता. जरी तुम्हाला माझा नंबर नाही भेटला तर खाली तुम्ही व्हिडिओद्वारे खाली ना कमेंटद्वारे नक्की तुम्ही सांगू म्हणजे प्रश्न करू शकता की मला ताई गोधडी शिवायची आहे, नक्की मी कमेंटला उत्तर देईन. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, असाच नवीन प्रकारचे व्हिडिओ मी गोधडींचा व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, बाय बाय.